निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
नमस्कार, मी पत्रकार आदेश वागळे. नुकत्याच काही मिनिटांपूर्वी, काही वेळापूर्वी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावरती पुणे येथे एक भीषण हल्ला झाला. एकदा नव्हे तर 3 ते 4 वेळा त्यांच्या गाडीवरती जो हल्ला झालेला आहे, प्रथमतः ह्या हल्ल्याचा मी निषेध करतो. आणि एकूणच आपण जर पाहिलं तर पत्रकारांवरती जे हल्ले होत आहेत ही एक भीषण बाब आहे. ह्या महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय? आपण जर पाहिलं तर गुंडाराज सध्या आपल्याला सगळ्या महाराष्ट्रात सध्या पाहायला मिळतोय व यामधून जे आहे ते पत्रकारांवर देखील हे हल्ले होऊ लागलेले आहेत. राजकारणी लोकांवरती हे हल्ले होत आहेत. त्यामुळे ह्या महाराष्ट्रात नक्की चाललंय तरी काय आणि नक्की ही लोकशाही आहे का? जो पत्रकार लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ओळखला जातो त्याच्यावरती हल्ले होतात. आणि निखिल वागळे जे ज्येष्ठ पत्रकार आहे, जे की अशा कोणत्याही हल्ल्यांना जे भीक घालत नाही, त्यांच्यावरती हे हल्ले होत आहेत आणि त्यांचा आवाज दाबण्याचा जो आहे तो प्रयत्न सध्या राज्य सरकारकडून माझ्या मते सुरू आहे. याचा पूर्णपणे आम्ही निषेध करतो. आणि एकूणच निखिल वागळेंचा जर आपण इतिहास पाहिला तर त्यांच्यावरती अनेक जे आहे ते हल्ले झालेले आहेत. त्यामुळे कितीही जरी झाकून धरलं तरी, आपण कोंबडं कितीही झाकून धरलं तरी सूर्य मात्र उगवायचा राहत नाही, हे तितकंच खरं आहे. आणि एकूणच जे सरकारचं जे कामकाज चालू आहे या कामकाजावरती पत्रकाराचं जे काम आहे की या कामकाजावरती अंकुश ठेवणे, जिथे कुठे सरकारच्या ज्या धोरणं असतील ती चुकत असतील त्या धोरणांवरती जे आहे ते आपल्या लेखणीतून त्यावरती आपल्या लेखणीच्या धारेतून त्याच्यावरती वार करणं हे पत्रकाराचं काम असतं. त्यामुळे मी कोणाचंही नाव घेणार नाही, मात्र सध्या जे महाराष्ट्रात सुरू आहे हे अतिशय निंदनीय बाब ही सुरू आहे. आणि एकूणच निखिल वागळे जे आहे ते आता त्यांच्यावरती जो हल्ला झाला त्यांना काही बरं वाईट देखील झालं असतं, मग ती जबाबदारी नक्की कोणाची असते हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र आपण एका निखिल वागळेवरती आपण हल्ला कराल, मात्र हजारो निखिल वागळे, लाखो निखिल वागळे हे उद्या आपल्याला महाराष्ट्रात त्या ठिकाणी पाहायला मिळतील. त्यामुळे पुनश्च एकदा मी संगमनेर तालुक्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील व सर्व आमच्या पत्रकार मित्रांकडून त्यांच्यावर जो हल्ला झाला, त्यांच्या गाडीवर जो हल्ला झाला त्याचा मी निषेध करतो. व निखिल वागळे हा जो माणूस आहे, निखिल वागळे हे जे सर आहेत ते कोणत्याही हल्ल्याला जे आहे ते घाबरणारे नाहीये. ते सध्या त्या कार्यक्रमाला गेलेले आहेत. त्यामुळे या हल्ल्याचा पुन्हा एकदा आम्ही सर्व पत्रकार मित्र निषेध करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.